अरे गाना, काय डोक्याला हात लावून बसलास?
काय सांगावं आता रामा, किडीने सारं पीक खाऊन टाकलं. चुकीच्या खताने ऊस वाढाना झालाय आणि कांद्याचा भाव बी समजाना झालाय.
अरे एवढंच का? मग किसान कॉल सेंटरला फोन लाव की.
Kisan Call Center आणि हे काय नवीन आता?
अरे मर्दा, किसान कॉल सेंटर आपला खरा दोस्त हाय. तुला तुझ्या कोणत्या पण प्रश्नाची उत्तर इथे मिळतात बघ, ते तुझ्या भाषेत.
काय सांगतोयस आणि कुठं विचारायचे हे प्रश्न?
अरे तुझ्या मोबाईलवर एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य एक पाच पाच एक या नंबरवर फोन लाव आणि तुझा कोणता पण प्रश्न विचार बघ. तू लावणीपासून काढणीपर्यंत आणि गोठ्यातला कोणताही प्रश्न विचारू शकतो, तेही आठवड्याच्या सातही दिवस आणि सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत कधी पण विचार.
पण मला परवडेल का हे रामा?
अरे मर्दा, किसान कॉल सेंटर एकदम फ्री आहे बघ. तू तुझी कोणती बी प्रश्नाची समस्या इथं विचारू शकतो आणि तुला तिथं एकदम फ्री मध्ये मार्गदर्शन केलं जातं. आणि समजा तुझा फोन व्यस्त लागला किंवा उचलला नाही तर तू तुझी समस्या रेकॉर्ड पण करू शकतो आणि किसान कॉल सेंटर स्वतः तुला तुझ्या प्रश्नाचं समाधान करायला फोन करील. आणि समजा तू सल्ला दिलेला विसरलास, तुला मेसेज पण येणार आहे.
अरे वा, हे तर एकदम बेस्ट झालं म्हणा.
अरे एवढंच नाही, तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर भेटलं नाही असं जर वाटलं तर मोठ्या साहेबांनी पण तू प्रश्न विचारू शकतो बघ. तेव्हा आता चिंता सोड आणि किसान कॉल सेंटरला लगेच फोन लाव बघ.
Kisan Call Center, शेतकऱ्यांचा खरा सोबती. तुम्हीही एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य एक पाच पाच एक वर कॉल करून तुमच्या समस्या विचारू शकता. आठवड्याच्या सातही दिवस सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत, तेही अगदी विनामूल्य.